हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत तवसाचे धोंडस म्हणजे काकडीचे धोंडस. हा एक कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे. ही पिकलेली काकडी ना आपल्याला साधारण श्रावण संपल्यानंतर आपल्याला ही मिळते. तर मला काल बाजारात मिळाली आहे, तर आज त्याचे आपण धोंडस बघणार आहोत. ह्याचं साल काढायची गरज नाही आहे. हे मी असे 4 भाग करून घेतले, त्याच्या या मी बिया थोड्या काढून घेते. ही आपण काकडी किसून घेऊया. कोकणामध्ये ह्याला टोपातलं असंही म्हटलं जातं, कारण हा पदार्थ टोपात केला जातो. काही गोडधोड करायचं असेल, काही शुभवार्ता कळली असेल, कोणाचा वाढदिवस असेल तर पूर्वी केक वगैरे असं काही नव्हतं, त्यामुळे हा धोंडस केला जायचा. ही आपली काकडी किसून झाली आहे. आता आपण ती मेजर करून घेऊया. मी हीच वाटी सगळीकडे वापरणार आहे मेजरमेंटसाठी. आणि हे जे पाणी सुटलंय ना ते आपण टाकून नाही द्यायचं, हे आपल्याला वापरायचं आहे. एक हे पाणी आणि काकडी घेऊन 2 वाटी आपल्याकडे काकडीचा किस आहे. त्याचं प्रमाण असं आहे ना, तर हे जर आपण 2 वाटी काकडीचा किस घेतला आहे ना, तर त्याच्यामध्ये आपण साधारण 1 वाटी आपण हा गूळ घालणार आहोत. त्यामध्ये आपण घालणार आहोत हे बदामाचे काप, काजूचे काप, शेंगदाणे पण घालतात, ते ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असल्यास शेंगदाणेही तुम्ही घालू शकता. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, तिकडे मी हे 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. त्यामध्ये मी एक पाव चमचा हळद, 1 चमचा जिरं घालून हे मी मिश्रण वाटून घेते. हे मी मिश्रण वाटून घेतलंय. आता मी या काकडीवर घालते आहे. आता मी गॅस चालू करते आणि हे मिश्रण चांगलं एक जीव होईपर्यंत मी परतून घेते. त्यामध्ये मी घालते मीठ. हे छान मिक्स केलंय. गूळ वितळेपर्यंत आपल्याला काकडी शिजवून घ्यायची. हे बघा, आपला हा गूळ वितळलाय. तोपर्यंत मी एका साईडला रवा भाजून घेते. इथे मी 2 चमचे तूप घेतलंय. त्यामध्ये मी हा 1 वाटी रवा भाजते. काही लोक तांदळाचा रवा सुद्धा वापरतात.
धोंडस आहे ना हा साधारण रात्री बनवतात आणि मग सकाळी खायला घेतात. तोपर्यंत तो छान मुरलेला असतो आणि तयार झालेला असतो. इथे मी आता ना 1 चमचा वेलची पावडर घालते. हा आपला रवा भाजून झालाय. मी इथे गॅस बंद करते आणि आपण ह्या शिजलेल्या काकडीमध्ये आता हा रवा घालून घेऊ. हे मी आता पुन्हा गॅसवर ठेवते. गॅस चालू केलाय आणि पुन्हा एकदा मी एक थोड्या वेळ हे सगळं छान मिक्स करून शिजवून घेणार आहे. काय खमंग सुगंध सुटलाय काकडीचा, वा. हे छान मी असं मिक्स करून घेते. हे बघा छान आता मिळून आलंय. इथे मी एका भांड्याला तूप लावून घेतलंय. आता हे सगळं मिश्रण मी ह्या भांड्यामध्ये ओतून घेते. हे पहा मी एकसारखं छान पसरवून घेतलंय. आता त्यावर मी लावणार आहे हळदीची पानं. हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हळदीच्या पानांचा सुगंध खूपच छान येतो, नसली तरी चालतात. हे मी हळदीची पानं लावून घेतली आहेत. आता मी हे साधारण 15 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेणार आहे. 20 मिनिटं झाली आहेत आणि बघा हा आपला धोंडस तयार आहे. हे बंद करून ठेवते आणि थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडूया. हा आपला धोंडस तयार आहे. हे बघा छान झालाय. आता मी हा काढून घेते आणि आपण त्याच्या सुंदर वड्या पाडून घेऊया. पहा किती सुंदर झालाय आणि वडी पण बघा किती छान सुंदर मऊ झाली आहे बघा.